स्त्री म्हटलं म्हणजे तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फक्त स्त्री एक नाजूक म्हणून, नाजूकता म्हणून तिच्याकडे बघितलं जातं, पण स्त्री म्हणजे फक्त कोमलता नव्हे तर ती ताकद आणि ध्येय दृष्टीचं एक प्रतीक आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपली भांडुपची कुमारिका अदिती घाग. अदितीने भांडुपचं नाव आज उंचावर नेलेलं आहे आणि तिने भांडुपचंच नाही तर पूर्ण देशाचं मान आणि नावलौकिक केलेलं आहे. तर तिने आज भांडुपचं नाही तर संपूर्ण देशाचं नाव उंचावर नेलेलं आहे आणि ते म्हणजे तिने आशियात नेपाळ येथे झालेल्या पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये तिने चौथा क्रमांक पटकावलेला आहे आणि आता थेट तिची निवड ही वर्ल्ड चॅम्पियनसाठी झालेली आहे आणि त्यासाठी ती सज्ज देखील झालेली आहे. आणि तिचा हा प्रवास, तिची जिद्द आणि तिचं पुढील स्वप्न नेमकं काय आहे थेट आपण तिच्या शब्दातूनच Shaharmumbai च्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार अदिती.
नमस्कार.
एक स्त्री म्हणून चूल आणि मूल असंच तिच्याकडे बघितलं जातं, पण पॉवर लिफ्टिंग सारख्या आज तू खेळाकडे वळली तर तुझ्या समोर आले अनेक चॅलेंजेस आलेले असतील, तर याला तू कशा प्रकारे सामोरे गेली?
हो. हो. चॅलेंजेस तर खूप येतात लाईफमध्ये, कारण आता मुलगी आहे म्हणल्यावरती पॉवर लिफ्टिंगमध्ये जाणं म्हणजे पॉवर लिफ्टिंग हा खेळ वजन उचलण्याचा आहे. तर लोकांना असं वाटतं की अरे मुलगी आहे, कितीच उचलेल आणि कसं उचलणार. तर लोकांचा दृष्टिकोन असा असतो की मुलींनी नेहमी नाजूक राहायला पाहिजे. पण माझ्या फॅमिलीने मला लहानपणापासून असं ट्रीट केलंय ना की नाही, तू मुलगी आहे म्हणजे तू कमी नाही आहेस, तू सगळं करू शकतेस असं. तर त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि मला असं वाटतं की सर्वांनी, सर्व जे पेरेंट्स आहेत ना मुलींचे, त्या सर्व पेरेंट्सनी त्यांना असंच सपोर्ट केला पाहिजे की मुलगी आहे, तूही मुलासारखं सगळं करू शकतेस.
अ, आता वर्ल्ड चॅम्पियनसाठी निवड झालेली आहे, तर सराव कशा प्रकारे चालू आहे आणि त्याचप्रमाणे असं एखादं वर्ल्ड चॅम्पियनसाठी काही टार्गेट ठरवलेलं आहे का की नाही मला आता हा रेकॉर्ड तोडून हा किती वर्षांसाठी हा मला ठरवून द्यायचा आहे, असं काही ठरवलेलं आहे का?
टार्गेट तर खूप मोठं सेट केलंय स्वतःसाठी पण, आणि रेकॉर्ड तर लावायचाच आहे. आणि मला एवढी गॅरंटी आहे की मी आता वर्ल्डला गेल्यावरती नक्कीच रेकॉर्ड लावून येणार आहे आणि महाराष्ट्राचं, इंडियाचं नाव मोठं करणार आहे. आणि प्रॅक्टिसचं म्हणायला गेलं तर प्रॅक्टिस खूप फोकसने करावी लागते, कारण हा टाइमपासचा गेम नाही आहे बघायला गेलं तर. कारण टाइमपास करत राहिलं तर इंजुरीजचे चान्स जास्त आहेत, आपल्या बॉडीला पण हानी होणार आहे. त्यामुळे प्रॅक्टिस करायची झाली तर तुम्हाला जवळजवळ पाच सहा तासाचा टाइम द्यावा लागतो तिकडे जिममध्ये स्वतःसाठी, आणि फोकसने प्रॅक्टिस करावी लागते आणि ती तर कंटिन्यू चालूच आहे.
अ, हा जो प्रवास आहे किंवा हा जो पॉवर लिफ्टिंगचा एक आगळा वेगळा हा खेळ आहे, हा सोपा नाही आहे, खूप चॅलेंजिंग आहे.
हो.
असे बरेच भावनिक, इमोशनल असतील, इकॉनॉमिकल असतील, असे बरेच चॅलेंजेस आलेले असतील, तर त्यांना तुम्ही कशा प्रकारे पार करून नेलंय आतापर्यंत?
चॅलेंजेस चॅलेंजेस म्हणजे असं सोसायटीमध्ये जास्त चॅलेंजेस येतात, कारण कसं आहे, प्रॅक्टिसला जाऊन घरी येणं जवळजवळ बारा साडेबारा वाजतात. कॉम्पिटिशन असेल तर कधी कधी एक पण वाजतो घरी यायला. तर फॅमिलीजला प्रॉब्लेम नसतो, सोसायटीमध्ये आजूबाजूच्या लोकांना असा प्रॉब्लेम असतो. ते लोक घरच्यांना विचारतात, अरे एवढा उशिरा येते, कसं एकटी येते, म्हणजे असं खूप प्रश्न येतात फॅमिलीजवरती पण. पण कसं आहे माहिती आहे, तुमच्यात तेवढे गट्स पाहिजेत, कारण आपण जे प्रॅक्टिस वगैरे करतोय त्याच्यातून आपण सिद्ध पण होतोय ना की हां कॉम्पिटिशनमध्ये जातोय, मेडल घेऊन येतोय. मग फॅमिलीजला पण तसं आन्सर करायला मिळतं. मग माझ्या फॅमिली पण, त्या लोकांना पण खूप जण प्रश्न विचारतात, असे मुलगी आहे उशिरा घरी येते, तुम्हाला काळजी वाटत नाही का? पण त्यांचं एकच उत्तर असतं, माझी मुलगी आहे, मला माहिती आहे ती काय करते आणि तिच्यात एवढी क्षमता आहे की ती बरोबर तिच्या जागेवरती घरी येणार.
अ, असा काही अनुभव आलेला आहे का की आता तुम्ही आ- आशियाई नेपाळमध्ये जी चॅम्पियनशिप आली आणि तिकडून तुम्ही जेव्हा परतल्या तर अ, याच समाजाने बरीच टोमणेबाजी जी होत असते, तर त्यांना तुम्ही पॉझिटिव्हली काही करू शकलात का किंवा अ, त्यांच्या वागण्यात काही बदल तुम्हाला जाणवला का?
हां. हां, खूप बदल जाणवला. कारण मी जोपर्यंत खेळली नव्हती मोठ्या लेवलपर्यंत, तोपर्यंत हे प्रश्न येत होते की उशिरा येते असं वगैरे. पण जसं माझं नाव बाहेर पडलं की हा कॉम्पिटिशन खेळून आले, मेडल मिळाले आहेत, तसं सगळीकडे चर्चा व्हायला लागली, लोक घरी यायला लागले, शुभेच्छांचे फोन यायला लागले, मेसेजेस यायला लागले, लोकांनी त्यांच्या सोशल मीडियावरती फोटोज टाकले, पे पेपरमध्ये न्यूज आल्या, मग लोक घरी यायला लागले शुभेच्छा वगैरे द्यायला. त्याच्यामुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण वेगळा बदललाय की नाही म्हणजे काहीतरी कुठेतरी चांगलं करतायत, त्याच्यामुळे ह्यांना थोडा वेळ लागतो, उशिरा येतात घरी.
समाजात अशा अ, खूप तरुणी आहेत की त्यांना खेळाकडे वळायचं आहे, पण समाजाच्या भीतीने, घरच्यांच्या भीतीने ते पुढे वळू शकत नाहीत किंवा पॉवर लिफ्टिंग सारखे अ, जे खेळ आहेत त्यांच्याकडे त्या वळू शकत नाही किंवा छोट्या मोठ्या खेळांकडे, तर अशा तरुणींना तुम्ही काय संदेश देणार?
हं. पहिलं तर मी सांगेन, आपलं ध्येय काय आहे ना ते पहिलं आपल्या माइंडमध्ये आणि हार्टमध्ये सेव्ह झालं पाहिजे की मला हे करायचं म्हणजे करायचंच आहे. लाईफ आहे, चॅलेंजेस खूप येणार, तर त्याला आपल्याला फेस करायचंच आहे. कारण लाईफमध्ये इझिली जे मिळतं ते जास्त वेळ टिकत नाही आणि ज्याला जे आपल्याला पाहिजे असतं ना त्याच्यासाठी आपल्याला मेहनत घ्यावी लागते. तर मी सगळ्या मुलींना असं हेच सांगेल की तुम्ही पहिलं तुमचं ध्येय सेट करा की तुम्हाला काय करायचंय आणि माइंडमध्ये एवढंच ठेवा की किती काही झालं तरी मला ते अचीव करायचंच आहे. कारण जर तुमच्या माइंडमध्ये ते सेट आहे ना तर दुसरं कोणीच तुमचा माइंडसेट चेंज नाही करू शकत.
वर्ल्ड चॅम्पियनशिप खेळून आल्यानंतर आम्हाला विश्वासच आहे की तुम्ही तिकडे पटकवणारच आहात तुमच्या बोलण्यावरून आणि तुमच्याकडे बघता.
हो ना.
तिकडून आल्यानंतर तुम्ही खेळाडूंसाठी असं काही सेट केलेलं आहे का की मी त्यांना ट्रेनिंग देईल किंवा अ, त्यांना याच्याकडे वळवण्यासाठी अजून काही प्रयत्न करेल, असं काही तुमच्या समोर आहे का ध्येय?
हो, आता म- मी सांगेन की मी आणि माझे जे प्रशिक्षक आहेत अक्षय सर, तर आम्ही असं मध्ये विचार केला होता की भांडूपमध्ये मोस्ट ऑफ तर हा प्रकार, हा पॉवर लिफ्टिंग, वेट लिफ्टिंग हे खेळ कोणाला माहितीच नाही आहेत जास्त, ह्याची ओळखच नाही आहे. तर माझी शाळा आहे यशवंत सांजी सावंत विद्या मंदिर, तर त्या शाळेमध्ये खूप विद्यार्थिनी प्रॅक्टिस करण्यासाठी येतात. तर मी तिथल्या शिक्षकांसोबत आणि ते संचालक आहेत त्यांच्यासोबत बोललेली. तर आता आमचा प्रयत्न चाललाय की तिथल्या ज्या मुली आहेत त्यांना ह्या, हा गेम इंट्रोड्यूस करून द्यायचा आहे आम्हाला. तर आम्ही आता तो करणार आहे. हे जर सगळं क्लिअर झालं ना आमच्या मॅचेस वगैरे, कॉम्पिटिशन वगैरे, की त्याच्यानंतर आम्ही तिथे वळणार आहे की हा आपला गेम सगळ्यांना इंट्रोड्यूस करून द्यायचा आहे.
अ, अजून एक असा वैयक्तिक प्रश्न विचारेल की तुम्ही आता नेपाळपर्यंत गेलात आणि तिकडे अ, क्रमांकही पटकवला, चौथा क्रमांक.
हम्म.
पण एक म्हणतो, एक बाजू असते इकॉनॉमिकल सपोर्ट, तर तुम्हाला इकॉनॉमिकल सपोर्ट असोसिएशन असेल, स्पोर्ट असोसिएशन किंवा आपले अ, कोणी समाज अ, उप अ, समाजसेवक जे असतील किंवा किंवा लोकांचा असेल, असा काही इकॉनॉमिकल सपोर्ट मिळाला आहे का स्वखर्चातून तुम्ही तिथपर्यंत गेला आहात?
सेवक. हां, पहिलं तर इकॉनॉमिकल सपोर्ट आपली फॅमिली करते, त्यामुळे माझ्या फॅमिलीचा मला खूप चांगला सपोर्ट आहे. सेकंड सपोर्ट मी सांगेल अक्षय सर आहेत, अक्षय मुरलीधर कारंडे, त्यांनी मला स्पॉन्सरशिप करून दिली होती. त्याच्यानंतर राजोलताई पाटील आहेत, संजय भाऊ पाटील आहेत, त्यांचा खूप सपोर्ट असतो. परत रमेशभाई कोरगावकर आहेत आणि बने सर आहेत, सुभाष बने सर, त्यांनी देखील आम्हाला खूप सपोर्ट केला या कॉम्पिटिशनसाठी.
जेव्हा तुम्ही अ, आशियाई नेपाळमध्ये जेव्हा आशियन चॅम्पियनशिपमध्ये पॉवर लिफ्टिंगमध्ये चौथा क्रमांक पटकावला आणि एक अभिमानाचा क्षण असतो की आपला तिरंगा घेऊन जेव्हा तुम्ही त्या पदकावर उभे राहतात तेव्हाचा तो भावनिक क्षण ऐकायला आम्हाला आवडेल.
तेव्हा कसं असतं की कॉम्पिटिशनला जेव्हा गेलो आम्ही तेव्हा असं स्टेज तो ऑरा बघून असं वाटलं की नाही, आपल्या इंडियाचं राष्ट्रगीत इथे वाजलंच पाहिजे काही झालं तरी, आणि आपला फ्लॅग फडकला पाहिजे इथे. आणि जेव्हा ती मुवमेंट येते ना की आपल्या कानामध्ये राष्ट्रगीत वाजतंय, फ्लॅग आहे आपल्या हातात, ते वेगळंच फिलिंग असते. तो कोणता खेळाडू एक्सप्रेस नाही करू शकत ती फिलिंग त्यावेळेला त्यांना काय वाटतं, कसं वाटतं.
अ, म्हणजे असंच म्हणता येईल की आपण देशासाठी काहीतरी केलं ही भावना आपल्याला त्यावेळी येते.
हां.
अ, शेवटचा प्रश्न विचारेल की अ, आता पुढच्या वर्ल्ड चॅम्पियनसाठी जेव्हा तुम्ही जाणार आहात तेव्हा तुम्हाला अ, तुमचं मनोबल वाढवण्यासाठी किंवा शारीरिकदृष्ट्या कम्फर्ट राहण्यासाठी तुमचे आता काय प्रयत्न असणार आहेत?
हम्म. मनोबल वाढवण्यासाठी पहिलं तर शा-, एकदम शांत माइंडसेटने स्वतःच्या प्रॅक्टिसवरती कॉन्सन्ट्रेट करायचंय. किती काही झालं तरी आपला गोल जो असतो, एम जो असतो तो हलवून नाही द्यायचा आहे. आणि तेच continue practice, practice makes man perfect.
अ, आणि अ, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की अ, वयाच्या कितव्या वर्षापासून तुम्ही किंवा तुम्हाला का पॉवर लिफ्टिंगकडे वळावंसं वाटलं आणि वयाच्या कोणत्या वर्षी तुम्ही इकडे एंट्री केलीत?
पहिलं मी सांगेल, मी लहानपणापासून माझ्या घरच्यांनी माझ्यामध्ये असं स्पोर्ट्समनशिप टाकलेली आहे की खेळायचं आहे तुला. तर लहानपणापासून मी खेळायची, कबड्डी खेळायची मी पहिलं. तर शाळेत असताना कबड्डी खेळली, कॉलेजमध्ये युनिव्हर्सिटीसाठी कबड्डी खेळली, स्टेटपर्यंत कबड्डी खेळली. त्याच्यानंतर मी ब्रेक घेतला होता, माझे पूर्णच पूर्ण स्पोर्ट्स बंद होतं. आणि नंतर असं एकदा बसून विचार केला की अरे आपण तर स्पोर्ट्समन आहे, आपण घरी बसून कसं चालणार ना, आपली बॉडी चालू ठेवायला पाहिजे, आपलं आवड आहे ती चालू ठेवायला पाहिजे. मग नंतर असं स्क्रोल करता करता व्हिडिओज वगैरे बघितले आणि त्याच्यानंतर आता वयाच्या तेविसाव्या वर्षी मी चालू केलं. आता रिसेंटलीच चालू केलं पॉवर लिफ्टिंग करायला. आणि आता जी मी स्टेटची मॅच खेळली होती ती माझ्या लाईफमधली सगळ्यात पहिली पॉवर लिफ्टिंगची मॅच होती. त्याच्या आधी मी कधीच जास्त वजन नाही उचलली किंवा पॉवर लिफ्टिंग माहीतच नव्हता तो प्रकार. ती स्टेटच्या मॅचमध्ये मला सिल ब्रॉन्झ मेडल लागलं होतं. त्याच्यानंतर माझं सिलेक्शन झालं गुजरात मेहसाणा इथे होणाऱ्या नॅशनल्ससाठी आणि नॅशनल्समध्ये मला दोन गोल्ड मेडल मिळाले होते, एक पॉवर लिफ्टिंगमध्ये फुल आणि एक डेडलिफ्टमध्ये. तिथून सिलेक्शन झालं नेपाळमध्ये होणाऱ्या एशियन गेम्ससाठी. एशियन गेम्समध्ये फोर्थ प्लेस लागली आणि आता तिथून सिलेक्शन झाले श्रीलंकामध्ये होणाऱ्या वर्ल्डसाठी.
अ, नक्कीच अदिती, अ, तुमच्या बोलण्यावरून अ, खरंच अ, म्हणजे वाटतं आहे की स्त्रीने जर ठरवलं तर ती काही करू शकते. समाजाच्या पलीकडे जाऊन समाजाची जी टोमणेबाजी असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करून ती आपल्या आयुष्यात खूप काही ध्येय निश्चित करून करू शकते. आणि खरंच अ, अदितीने, भांडूपच्या या अदितीने तरुणींसाठी खूप उत्तम उदाहरण स्वतःला ठेवलेलं आहे. कारण समाज नेहमी टोमणे देत राहणार, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपल्या आयुष्यात खूप काही करू शकतो. आणि स्त्रीने जर ठरवलं तर ती तिच्या मूळ ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी खूप काही करू शकते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अदिती ठरलेली आहे. आणि अदिती, प- तुमच्या पुढच्या वर्ल्ड चॅम्पियनसाठी तुम्हाला Shaharmumbai कडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही तिकडून देशाचं नाव तर उंचावणारच आणि तिथून प्रथम क्रमांक पटकावूनच येणार हा आमचा विश्वास आहे.
नक्कीच.
त्यामुळे तुम्हाला तुमच्या या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
धन्यवाद. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.